तारे तुम्ही. अतिशय सुंदर अशी कविता आहे ही आणि या कवितेचे कवी आहेत उमाकांत काणेकर. तर मी आधी ती कविता म्हणते, तुम्ही ती कविता शांतपणाने ऐकायची आहे चाली सकट. नंतर मग तुम्हाला पुन्हा ती कविता मी शिकवेन. ओके. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी.
गीतेला कोण सर?
तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारत भूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. बघा अरुण तो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. छान आहे ना कविता?